Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त अशी छान कुरकुरीत, खुसखुशीत आणि काटेदार अशी चकली करून दाखवणार आहे. तर अशी चकली बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला करावीशी वाटेल, पण मी ही छान अशी भाजणी न करता तयार केलेली आहे. तर आपण ही ज्वारीच्या पिठापासून तयार केलेली चकली आहे. तर आपण हिचा कृती बघण्यासाठी व्हिडिओ बघूया सम पुढचा. तर इथे बघा, आपण दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ही ज्वारी दळून आणतानाच मी यामध्ये तांदूळसुद्धा घातले होते, त्यामुळे मी इथे वेगळं तांदळाचं पीठ घेतलेलं नाही आहे. नंतर इथे मी हळद घेतली आहे एक चमचा, तीळ घेतलेत, नंतर चवीपुरतं मीठ घेतलं आहे, दोन तीन चमचे इथे लाल तिखट घेतलेलं आहे. नंतर इथे मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. नंतर इथे मी ओवा घेतला एक चमचा आणि धने जिरे पूड घेतलेली आहे एक ते दीड चमचा. त्यानंतर बघा, इथे जे फुलपात्र घेतलं आहे या फुलपात्राच्या मापानेच मी इथे दोन फुलपात्रे भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ देखील याच फुलपात्र्याच्या मापाने अर्ध फुलपात्र एवढं घेतलेलं आहे. आणि इथे मी भांड्यामध्ये पाणीसुद्धा घेऊन ठेवलेलं आहे. तर त्याच फुलपात्र्याच्या मापाने मी सव्वा फुलपात्र एवढं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे अडीच फुलपात्रे आपलं पीठ आहे तर सव्वा फुलपात्र मी इथे हे पाणी घेतलेलं आहे. तर आपण याची छान अशी उकड काढून घेणार आहोत. तर ज्यांना भाजणी जमत नाही किंवा भाजणी करायला वेळ नाही त्यांनी अशा प्रकारे झटपट अशी ज्वारीची चकली करून बघा, एकदम छान कुरकुरीत खुसखुशीत होते आणि दोन महिने टिकेल इतकी छान ही शेवटपर्यंत कुरकुरीत आणि खुसखुशीतच राहते. पण मला नाही वाटत इतकी छान चकली झाल्यावर दोन महिने टिकेल म्हणून. तर इथे बघा, मी इथे सव्वा फुलपात्र पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक ते दीड चमचा मी तेल टाकून घेतलेला आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी इथे तूप देखील वापरू शकतात. तर इथे तेल घातल्यानंतर मी इथे हळद घालून घेणार आहे. हळद टाकल्यानंतर इथे मी तीळ टाकून घेणार आहे. तीळ टाकल्यानंतर इथे आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत. तर लाल तिखट आणि मीठ याचं प्रमाण तुम्ही तुमच्या घरच्यांच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकतात. त्यानंतर जर तुम्हाला इथे लसणाच्या ह्या ज्वारीच्या चकल्या करायच्या असेल तर लसण बारीक तुम्ही छान पेस्ट करून यामध्ये टाकू शकता. इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलंय. नंतर इथे मी हातावर चोळून चांगला ओवा टाकला आहे, त्यामुळे स्वाद छान येतो चकलीला. आणि इथे नंतर मी धने जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. तर या पिठाला आपण मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे लगेच उकळी आलेली आहे, खूप जास्त पाणी नाही आहे आपल्या त्यात. आणि या ज्वारीच्या पिठामध्ये मी बेसन पीठ या बाउलमध्ये व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे आणि हे सर्व पीठ आपण एकाच वेळेस टाकून देणार आहोत. आणि नंतर हे पीठ टाकल्यानंतर आपल्याला लगेच याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने बघा व्यवस्थित हे पीठ आपण एकत्र करून घेणार आहोत. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला खुसखुशीत चकल्या करायच्या असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. तर व्हिडिओ एकदम सोपा आहे, कमी साहित्यात होणार आहे आणि झटपट असं तयार होणार आहे. अगदी तुम्हाला चकल्या खाव्याशा वाटल्या की लगेच तुम्ही दोन वाटी ज्वारीचं पीठ तर घरात आपल्या असतंच, लगेच असं तयार करून तुम्ही ह्या चकल्या करून खाऊ शकतात.
यासाठी कुठलीही भाजणी करायची गरज नाही आहे किंवा भाजणी नाही आहे म्हणून चकल्या कशा करू असं म्हणत बसायची देखील गरज नाही आहे. तर इथे बघा दहा पंधरा मिनटं हे पीठ आपण व्यवस्थित एकत्र केल्यानंतर झाकण ठेवून याला वाफ तशीच काढून घेतलेली आहे गॅस बंद करून. तर झाकण ठेवायचं आहे, दहा पंधरा मिनटं याला छान झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. आणि वाफ काढून घेतल्यामुळे पीठ छान फुलून येतं आपलं. तर थोडंसं गरम असतं हे पीठ लगेच काढल्या काढल्या. तर इथे तुम्ही कोमट पाण्याचा किंवा गार पाण्याचा देखील हात लावून हे पीठ छान मस्त एक एकजीव करून मळून घ्यायचं आहे. एकदम छान असा मऊसूत त्याचा गोळा करून घ्यायचा आहे या पिठाचा. तर बघा इथे मी थोडा थोडा पाण्याचा हात लावून हे पीठ व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहे. तर एकदम चांगलं असं पीठ हे तयार होतं आणि व्यवस्थित याची छान सोऱ्यामधनं चकली पडेल अशा प पद्धतीने आपल्याला हे पीठ व्यवस्थित इथे मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने चकल्या करता की तुम्हाला भाजणीच्याच चकल्या आवडतात का अशा मैद्याच्या, गव्हाच्या, पोह्याच्या, रव्याच्या अशा वेगवेगळ्या चकल्या तुम्ही करून पाहतात का एक प्रयोग म्हणून? तर इथे मी पण आमच्याकडे देखील भाजणीच्याच चकल्या आवडतात, पण मी देखील ह्या ज्वारीच्या चकल्या पहिल्यांदाच करून बघतीये एक प्रयोग म्हणून की कशा होतात काय होतात. पण तुम्हाला खरं सांगते इतक्या छान झाल्या होत्या ह्या चकल्या की म्हणजे तळतानाच इतक्या सुंदर दिसत होत्या आणि मुलांना देखील खूप आवडल्या, घरच्यांना देखील खूप आवडल्या. तर इथे बघा माझं पीठ व्यवस्थित मळून झालं आहे आणि ते सोऱ्यामध्ये मी चकलीची प्लेट टाकली आहे. जो खरबट भाग असतो तो वर आतमधून घ्यायचा, म्हणजे चकलीला छान असे काटे पडतात. आणि हे जे पिठाचा गोळा आपण तयार केलेला आहे तो व्यवस्थित दाबून दाबून यामध्ये भरायचा आहे, म्हणजे कुठेही पिठामध्ये हवा राहता कामा नये. जर हवा राहिली तर तुमची चकली पाडताना तुटू शकते, त्यामुळे व्यवस्थित दाबून हे पीठ आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि इथे बघा मी सोऱ्या व्यवस्थित इथे बंद करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने एक अडीच वाटी पिठाचे माझे दोन गोळे तयार होणार आहेत हे. तर व्यवस्थित हे पीठ आपण तयार करायचं आहे आणि मस्त अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आपला इथे सोऱ्या व्यवस्थित बंद झालेला आहे. तर आपल्याला तळण्यासाठी इथे तेल टाकून घ्यायचं आहे. मी खूप जास्त तेल यामध्ये टाकणार नाही आहे, कारण नंतर तळलेल्या तेलाचं काय करावं असा प्रश्न पडतो, त्यामुळे थोडं थोडं तेल इथे टाकणार आहे. आणि बघा मी इथे चकल्या पाडून घेतलेल्या आहेत, किती छान अशा काटेदार दिसत आहेत. आणि ह्या ज्वारीच्या चकल्या आहेत एकदम नाजूक असतात. तर अशा पद्धतीने बघा मी उलथण्यावर उचलून ह्या तेलामध्ये टाकून घेणार आहे. तर एक एक करून अशा म्हणजे ही पसरट कढई घेतलेली आहे मी आणि त्यामध्ये जास्त व्यवस्थित चकल्या बसतात. तर तुम्ही इथे दोन ते तीन चकल्या एका वेळेस टाकून घेऊ शकतात आणि टाकताना गॅस हाय फ्लेमवरच ठेवला पाहिजे, म्हणजे चकल्या यामध्ये छान सेट होतात एकदम कडकडीत गरम तेलामध्ये. आणि ह्या व्यवस्थित सेट झाल्यानंतरच आपल्याला याला झाऱ्याने पलटी करायचं आहे. तर अशा पद्धतीने एकदा दोनदा छान याला आलटी पलटी करून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एकदम छान कुरकुरीत कमी साहित्यात तयार होणाऱ्या आणि सगळ्यांना आवडणाऱ्या. दिवाळीच्या फराळात आमच्याकडे सगळ्यात जास्त शेव, चकली, चिवडा हे तीनच गोष्टी जास्त आवडतात. गोड पदार्थ जास्त कोणी आवडीने खात नाही, पण चकली म्हणले की सगळे तुटून पडतात. इतक्या चकल्या आमच्याकडे सगळ्यांना आवडतात. म्हणजे दिवाळीत जरी तुम्हाला कर करायच्या म्हणजे दिवाळीत तर आपण सहसा भाजणी करतो, पण इतर वेळी जर करायच्या असल्या तर अशा ज्वारीच्या चकल्या तुम्ही इन्स्टंट करून खाऊ शकतात.
तर व्यवस्थित आपल्या बघा इथे या छान तळून झालेल्या आहेत आणि जेव्हा तेलातले बुडबुडे कमी होतात तेव्हा आपल्या चकल्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत आणि आपण त्या काढण्यास म्हणजेच काढण्यासाठी आपण तयार आहोत अशा पद्धतीने समजून घ्यावं. तर इथे बघा व्यवस्थित ह्या चकल्या काढल्या आहेत. रंग देखील इतका सुरेख आलेला आहे म्हणून सांगू. आणि काटे तर तुम्ही विचारूच नका, म्हणजे तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की इतके सुंदर काटेदार अशी ही चकली तयार झालेली आहे. तर इथे बघा मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते, बघा किती सुंदर काटे आलेले आहेत चकलीला. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील चकली करून पाहायची असेल तर माझ्या पद्धतीने नक्की स्टेप्स फॉलो करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला एक चकली मी इथे अशी छान तोडून दाखवते की किती क्रिस्पी झालेली आहे बघा. आणि हाताचं तेल देखील दाखवते, बिलकुलही तेलकट झालेली नाही आहे. तर एकदम मस्त अशी झाली, तुम्ही नक्की ट्राय.